नमस्कार मंडळी. गणपती, श्री गणपती आपला आराध्य दैवत. आपल्या घरी कुठलंही शुभकार्य म्हटलं की पहिल्यांदा गणपतीची पूजा केली जाते, त्याची आराधना केली जाते, ज्यामुळे आपल्या कार्यात कुठलेही विघ्न येत नाहीत. म्हणूनच तर त्याला विघ्नहर्ता म्हणतात. अशा या गणपतीची उपासना कशी करायची? तर गणपतीला मोदक खूप आवडतात. उकडीचे मोदक, तळणीचे मोदक नैवेद्य दाखवावा. तसेच गणपतीला लाल फूल आवडते, लाल फूल व्हावे. तसेच दुर्वा पण गणपतीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून 21 दुर्वांची जुडी करून गणपतीस वाहिली जाते. ह्यामुळे श्री गजानन प्रसन्न होतात. तसेच आपल्याला काही अडीअडचणी असतील, काही संकटे असतील, चिंता असतील, त्यासाठी आपण श्री गणपतीची उपासना करू शकतो. ओम गंग गणपतये नमः याचा 108 वेळा जप रोज करावा. ह्यामुळे आपल्या चिंता कमी होतात. तसेच गणपती अथर्व शीर्षसुद्धा वाचावे. यामुळे सुद्धा आपले संकटं कमी होतात. आपल्या घरात सुख, समाधान, शांती येते. तसेच गणपतीचे संकटनाशक स्तोत्र दररोज म्हणावे. त्यामुळे सुद्धा आपले संकट, चिंता दूर होतात. तर असा हा गजानन गणपती विघ्नहर्ता नेहमीच आपल्या पाठीशी असतो. त्याची मनापासून पूजा अर्चा करावी, उपासना करावी. त्याने श्री गणपती प्रसन्न होतो.